नमस्कार. तर आज वेगळं काहीतरी म्हणून आज वेगळा बेत ठरवलाय. तर म्हटलं करूया सोयाबीन मंच्युरियन. तर मुलांना आवडणारी मंच्युरियन, मुलांच्या खास आवडीची मंच्युरियन, तर ही वेगळ्या पद्धतीनं करायचं ठरवलं आहे. तर सोयाबीनची मंच्युरियन करूया आज आपण. तर त्याच्यासाठी हे सोयाबीन घेतलं आहे आणि हा मसाला आहे, कॉर्नफ्लॉवर, मैदा, लाल तिखट, गरम मसाला आणि मिऱ्याची पूड करून घ्यायची आपल्याला. तर चला करूया मग सोयाबीन मंच्युरियन. तर हे बघा, आता हे हलक्या हातानं असं थोडंसं पिळून घ्यायचं आहे आपल्याला. हे असं थोडंसं पिळून घ्यायचं. तर बघा, हे असं मस्त असं पिळून घेतलंय. काश्मीरी लाल तिखट आहे, 2 चमचे घालूया. हे मिरे आहेत अख्खे, हे कॉर्न आहे, कॉर्नफ्लॉवर त्याला लागेल तसा, आणि एक पळी मैदा, आणि हा गरम मसाला आहे 1 चमचा, ते पण घातला आपण. तर आता हे मस्त असं त्याला लावून घेऊया मसाला सगळा. हे बघा, आलं लसूण पेस्ट. तर आता छान असं सगळं लावून घेऊया साहित्य. हे बघा, अशा पद्धतीनं हे सगळं लावून घेतले साहित्य, बघू शकताय. तर हे बघा, कढईत तेल सोडलंय. तर आता आपण हे बॉल्स आहेत ते एक एक टाकून तळून घ्यायचे. हे बघा, छान असे बॉल मस्त तळून झालेत. तर आता आपण काढून घेऊया.
हे बघा, कढईत असं तेल थोडंसं टाकून घेतले. तर आता ह्याच्यात हिरवी मिरची, लसूण आणि हे थोडंसं आल्याची पेस्ट, हे चांगलं थोडंसं तेलावर असं थोडं थोडंसंच परताय. शिमला मिर्च मस्त. तर ह्याच्यात आता आपल्याकडे जेवढं आहे तेवढ्या साहित्यातच म्हणलं बनवायचं. गाजर घालू शकता. हे बघा, टोमॅटो केचप घालूया 1 चमचा. आता जो हा मसाला आहे ना मंच्युरियन, तर त्या पाण्यात जरा घोळून असा टाकून घ्यायचा असा. तर मस्त असं सगळं हे अशी थोडीशी मिरे पूड घालायची. मिऱ्यानं कसं एक खमंगपणा येतो. मीठ ऑलरेडी घातलेलं आहे त्यामुळं बेतानच घालायचं मीठ. तर थोडंसं एक अर्धा चमचा मी मीठ घालणार आहे इथं. थोडंसं पाणी घालूया म्हणजे हा छान असे सोडले जातील. आता हे बॉल आपल्याला घालायचे. हे बघ, मस्त सोयाबीनचे हे मंच्युरियन कसं वेगळं वेगळं असं ट्राय करायला काय हरकत नाही आपल्याला. मुलांच्या आवडीची मंच्युरियन, कोबी मंच्युरियन तर आपण नेहमी करतोच, तर हे आता वेगळं म्हणून असं ही हे बघा, तर मस्त अशी ही मंच्युरियन तयार झाली आहे. बघू शकताय किती छान आहे, अगदी कोबी मंच्युरियन सारखं मस्त. थोडीशी कोथिंबीर घालणार आणि मग बाउलमध्ये काढून घेते. हे बघा, मस्त अशी मंच्युरियन काढून घेते बाउलमध्ये. हे बघा, मस्त अशी मंच्युरियन तयार झाली आहे. बघू शकताय किती मस्त आहे, छान अशी. तर कसा वाटला हा मंचुरियनचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये कळवा. सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे बघा, तर आता मस्त असे मंच्युरियन करून झाली सोयाबीनची. तर आता आम्ही खायला घेतोय, तर तुम्ही पण या खायला, नक्की करून बघा मस्त. आहा, अप्रतिम झालेली आहे. कशी झाली श्रेया?
मस्त झालं.
मस्त ना? <laughs> एक नंबर झालेली आहे, मस्त झाली.
अति सुंदर झालेले.